ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
विठ्ठलवाडी पोलीस ठाणे हद्दीतील गीता कॉलनी येथे काही दिवसांपूर्वी मद्यधुंद असलेल्या सहा ते सात तरुणांनी प्रचंड धुमाकूळ घातला होता. या तरुणांनी परिसरात उभ्या असलेल्या बारापेक्षा अधिक गाड्यांची तोडफोड केली. एका ट्रक चालकाला बेदम मारहाण करून त्याला जखमी केले आणि त्याच्याकडील दोन हजार तीनशे रुपये लंपास केले. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी तत्परता दाखवत सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने अवघ्या बारा तासांत सहा आरोपींना अटक केली होती. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी सिद्धार्थ रामटेके फरार झाला होता. पोलिसांनी सापळा रचून त्यालाही काल अटक केली. या घटनेनंतर परिसरात निर्माण झालेली भीती दूर करण्यासाठी आणि गुन्हेगारांना कडक संदेश देण्यासाठी विठ्ठलवाडी पोलिसांनी एक अनोखा मार्ग अवलंबला. त्यांनी मुख्य आरोपी रामटेकेची गीता कॉलनीत धिंड काढली आणि संपूर्ण परिसरात त्याची धिंड काढून फिरवले. पोलिसांच्या या कारवाईची परिसरात मोठी चर्चा सुरू असून स्थानिक नागरिकांनी या कृतीचे स्वागत केले आहे. त्यांचं म्हणणं आहे की अशा कठोर आणि लोकदृष्टिकोनातून घेतलेल्या उपाययोजनांमुळे गुन्हेगारांचा धाक बसेल आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होईल.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.